मायाक्का चिंचली यात्रेसाठी कर्नाटकासह महाराष्ट्रातील भाविक चारचाकी वाहनांसह पारंपरिक बैलगाडी, घोडागाडीने दाखल. मलिकवाड येथील चिकोडी तालुक्यात शेजारी असलेल्या रायबाग तालुकामधील पुण्यतीर्थक्षेत्र श्री मायक्का देवीचं चिंचली यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्रातून भाविक येत असून चारचाकी वाहनांसह पारंपरिक बैलगाडी, घोडागाडी आदीमधून प्रवास करणाऱ्या भाविकांची संख्या अधिक आहे. महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली तसेच गोवा परिसरातीलही भाविक या तीर्थक्षेत्राला भेट देत असतात. दिनांक 22 पासून या यात्रेस सुरुवात झाली असून बुधवार दिनांक 28 रोजी यात्रेचा मुख्य दिवस आहे. सुमारे एक महिना चालणाऱ्या या यात्रेसाठी महिनाभर भाविकांची गर्दी असते. रविवारी पाकळणीसाठीही येणाऱ्या भाविकांकडून ही हालहाळ म्हणजेच दुधाचा ओढा म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ओढ्यावर असंख्य भाविक लिंब नेसून देवीचा उदो उदो करतात व नंतर देवीचं दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे जातात. सध्या भाविकांची संख्या वाढली असून रायबाग तालुक्याकडे जाणारे रस्ते गर्दीने फुलून गेले आहेत. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.